हॅलो फ्रेंड्स, आपल्याला माहिती आहे MPSCचा CLERK-TYPISTचा Result लागला आहे. म्हणजे रिझल्ट म्हणजे फायनल लिस्ट आली आहे. जनरल आहे ती, अजून त्याच्यामध्ये सॉर्टिंग होणं बाकी आहे. पण तुम्ही बघू शकता की खूप जास्त म्हणजे टॉपरला तर खूपच जास्त मार्क आहे. 400 मार्काच्या पेपरपैकी 302मध्ये ओपनचा टॉपर आहे, OBCचा टॉपर बी 301वर आहे आणि EWSचा पण. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल की फ्रेशर्स लोकं आहेत सगळे, म्हणजे जे एक ॲडव्हान्टेज राहायचा पहिले रिपीटर्सला किंवा जे खूप दिवसापासून करून राहिले त्यांना, तो ॲडव्हान्टेज आता नाही राहिला. आता फ्रेशर्स ती जागा घेत आहेत. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की खूप जण नर्वस झाले होते की MPSC आता डिस्क्रिप्टिव्ह झाली, तर त्याच्याबद्दल असं चिंता करायची गरज नाही. बाकीच्या MPSCच्या ज्या एक्झाम्स आहेत ना, त्या तुम्हाला खूप चांगली अपॉर्च्युनिटी देत आहे. आणि फ्रेशर्स लोकांना तर खूपच जास्त, म्हणजे फ्रेशर्सला प्रायोरिटीनी एज दिला आहे MPSCने की फ्रेशर्स अभ्यास करते आहेत, हा डिबेटेबल इश्यू आहे, बट आहे त्यांचा टक्का खूप चांगला आहे आणि खूप दणकावून मार्क्स ते घेत आहे. त्याच्यामुळे आपण पण कंटिन्यू करायला पाहिजे आणि आपली गोल नवीन सेट केला पाहिजे, विदाऊट म्हणजे नर्वस न होता नव्याने काम करायला पाहिजे. Thank you friends.